माऊली एंटरप्राइजेस नेक्स्ट लेव्हल कार्स आता आहे आपल्या सोबत गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला होम वॉशिंग सिरेमिक कोटिंग इंटेरियर क्लिनिंग जर्मन टेक्नॉलॉजी इंजिन डिकार्बन थ्री डी व्हील अलायमेंट व्हील बॅलेन्सिंग ऑल कार सस्पेन्शन वर्क ऑल कार रिपेअरिंग सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट कार ॲक्सेसरीज उपलब्ध एका छताखाली सर्व काही सेवा माऊली एंटरप्राइजेस नेक्स्ट लेव्हल कार्स अंजनी रोड सावलत तालुका तासगाव जिल्हा सांगली संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर एकतीस चोर मी... आज आपलं अभिनंदनाच्या ठरावावरती बोलत असताना मनापासून अभिनंदन करतो आज या देशाचं वेगळेपण टिकू आहे त्याचं कारण असं आहे की अनेक शाळा या देशानं बघितल्या पण लोकशाही अत्यंत महत्वाची शाही या देशाच्या वाट्याला आली आणि संबंध जगामध्ये दे। आपलं देश स्वतःचं वेगळं पण टिकवू शकला वेगळं पण निर्माण करू शकला त्याचं दुसरंही कारण असं आहे की संसदीय पद्धत जी आपण कमावली त्या संसदीय पद्धतीमुळे आपल्या लोकशाहीला एक वेगळं महत्त्व निर्माण झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक मताचा अधिकार आपल्याला सर्वांना दिला त्या एक मताच्या माध्यमातून आपण जो अधिकार आपल्याला मिळाला त्याच्या माध्यमातून इथं सर्व सन्मान्य सदस्य बसलेले आहेत अध्यक्ष मोदय मी आपलं अभिनंदन करत असताना आपल्याला विनंती करेन की आपण जसा सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान पटकवलेला आहे तसा मी सुद्धा सर्वात तरुण सदस्य म्हणून या विधिमंडळामध्ये बसण्याचा मान पटकवलेला आहे त्यामुळे तरुण अध्यक्ष म्हणून तुमचं सर्वात तरुण विधिमंडळाच्या सदस्याकडे बारीकपणाने लक्ष असेल अशी विनंती सुद्धा मी आज या ठिकाणी करतो त्याचबरोबर अध्यक्ष महोदय तुमचं लक्ष माझ्याकडे असावं याचं दुसरं कारण असं आहे की आपण सुद्धा आहात आम्ही पूर्ण करतोय लक्ष असतं तसं याही वकिलाकडे लक्ष असू दे अशी सुद्धा विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो अगदी या सदनाची आपण इतिहास बघितला तर डॉक्टर स्वर्गीय मावळकर साहेब असतील यांनी एकोणीसशे सदतीस साली पहिल्यांदा अध्यक्षपद भूषवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी चांगलं काम केलं म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी सुद्धा त्यांना मिळाली पण आपण सर्वात चांगलं काम गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये केलेलं आम्ही सर्वांनी बघितलं त्यामुळं परंपरेप्रमाणे फडणवीस साहेब आपण सुद्धा अध्यक्ष महोदयांना दिल्लीला पाठवायला काही हरकत नव्हती अशी सुद्धा विनंती मी आज या ठिकाणी करतो मी अध्यक्ष महोदय आपल्याला एक सांगेन की या सदनाची गरिमा राखत असताना अनेक मोठी नावं या सदनामध्ये घडली अनेक मोठी परंपरा खूप मोठी परंपरा या सदनाने निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तशा काळामध्ये आपली कारकीर्द जर बघितली तर आपण चांगलं काम आत्तापर्यंत सदस्य म्हणून केलेलंच आहे पण या पुढच्या काळामध्ये सुद्धा विरोधी पक्षावरती आपलं लक्ष असेल विरोधी पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हिताच्या ज्या मागण्या येतील त्या मागण्या आपण मान्य कराल पूर्ण कराल आमच्या मागण्या लक्षामध्ये घेत आपण आम्हाला सुद्धा न्याय द्याल अशी विनंती मी सुद्धा या या ठिकाणी करतो हंगामी अध्यक्ष म्हणून कोळंबकर साहेबांनी काल परवा आमच्या सर्वांची शपथ घेतली मी साहेबांचं मनापासून आभार मानतो की माझ्या आयुष्यातली सर्वात प्रथम आमदारकीची शपथ मला त्यांच्या मा माध्यमातून घ्यायला मिळाली त्याबद्दल सुद्धा मी साहेबांचं मना मनापासून आभार मानतो आदरणीय फडणवीस साहेबांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो फडणवीस साहेब संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलेला आहे की अमृताहून गोड तुझे नाम देवा आता संतांच्या वाणीतून सुद्धा आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं गेलेलं आहे त्यामुळं पुढच्या काळामध्ये काम करत असताना तुम्ही विरोधी पक्षाला गोड पद्धतीची वागणूकच द्याल अशी विनंती सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला करतो आणि फडणवीस साहेब अमृताहून गोड मी मुद्दामच म्हणलं कारण पुराणामध्ये सुद्धा अमृताला एक वेगळं महत्व होतं आणि आजही अगदी मी आपल्याला फडणवीस साहेब विनंती करेन की विरोधी पक्षाला सुद्धा आपण सहकार्य कराल आदरणीय शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील सन्मान्य सदस्य असतील यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि येत्या काळामध्ये अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती असणार आहे की अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर वेगवेगळ्या ज्या समित्या घटित होतात त्या समित्यांच्या माध्यमातून चांगलं कामकाज या सदनामध्ये व्हावं अशी सुद्धा विनंती मी आपल्याला करतो कारण अनेक आमदारांकडून अनेक सदस्यांकडून असं आम्हाला ऐकायला मिळालं की जी आश्वासनं अधिवेशनाच्या दरम्यान दिली गेली त्या आश्वासनांची पूर्तता होत नाही त्यामुळे आश्वासन समित्या असेल किंवा इतर समित्या असतील याचं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने वचक त्यावरती ठेवावा आणि त्या माध्यमातून सन्मान्य सदस्यांना न्याय देण्याची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी चांगले कायदे या सदनामध्ये तयार व्हावेत एक तरुण म्हणून माझी अपेक्षा असणार आहे की तरुणांना अभिप्रेत असलेला हा राज्य उद्या नव महाराष्ट्र म्हणून घडत असताना आपण उद्याच्या राज्याला अभिप्रेत असलेले आणि एकविसाव्या शतकाला अभिप्रेत असलेले कायदेच या विधिमंडळामध्ये तयार व्हावेत आणि या सर्व पुढच्या पिढीला न्याय देण्याची भूमिका या विधिमंडळाने घ्यावी एवढीच विनंती मी आपल्या सर्वांसमोर आज या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय मी मनापासून आपलं अभिनंदन करतो